पोलीस जवळ गेला, मी हरवलो. हर्षद हरवलाय आणि आता संकेत शोधायला गेलाय. बावळ्यासारखं इकडे तिकडे पळायचं कशाला?
I feel good, you look great. I like
Hey guys, good morning and welcome to our new blog. आता वाजले सकाळचे 6 आणि आता मी आंघोळ करून तयार झालेले आहे. आज आम्हाला जायचे मोठा देवी मंदिरात पाया पडण्यासाठी. तर आई, ऋषी, मी, हर्षद, वहिनी, वहिनीच्या मुली ह्या सर्व आम्ही सर्व जाणार आहोत. सर्वात आधी तर आम्ही उठल्या उठलाय ना स्वयंपाक केलेला आहे. म्हणजे आम्हाला जाता जाता एखादं मस्त झाडाखाली ना जेवण करायचंय, त्यासाठी आम्ही ठेचा पोळी करून घेतलेली आहे. ऋषी अजून उठलेला नाही कारण की त्याला रात्री उशीर झाला होता यायला, सो त्याला अजून झोपू दिलेलं आहे. तर आमचं सर्व आवरलं की मग आम्ही त्याला उठवणार आहे. तर आता माझी तयारी झालेली आहे. हेअर्स ओले आहे म्हणून मी त्यांना अजून विंचरले नाही आहेत, तर ते आम्ही निघेपर्यंत आहे ना ते वाळतील, मग त्याच्यानंतर मी हेअर्स वगैरे विंचरेल. तर आता या ठिकाणी आम्ही सर्व बांधून घेतलेलं आहे, पोळी, ठेचा, बटाट्याची भाजी आणि ऋषीला आहे ना भेंडीची भाजी सुद्धा खायची होती म्हणून भेंडीची भाजी सुद्धा करून घेतलेली आहे. ऍक्च्युली आमचं खूप वेळचं आवरलेलं आहे, पण बहिणींचं त्यांचं आवरलेलं नव्हतं ना, म्हणून आम्ही खूप वेळ थांबलेलो होतो. तोपर्यंत ऋषीने गाडी वगैरे पण साफ केलेली आहे. ऋषी कुठे आहे रे? त्या साईडने का? ऋषी तू उपाशी हे धर, ठेव ना.
ठेव ना डिग्गी. आता माझ्या हात बघ, मला हात धुवायचे नाही.
ऋषी तू उपाशी, तू काहीच खाल्लं नाही.
हा ना, खरंच उपाशी आहे मी. दूध वगैरे, केळी वगैरे काहीतरी, केळी सफरचंद घेऊन टाकल मी आता.
मग आता भूक नाही लागणार? सर पाऊस पडलेला आहे, चिखल वगैरे राहतो, खराब होईलच खालून गाडी. वरच्या वरती पुसून घे फक्त आता.
बाहेर पाऊस आला तर आपण ओरलो हो, आपले तोंड खराब होतील, कपडे खराब होतील, म्हणून माणसं डायरेक्ट निघतं काय बनेलवर कपडे घालून आवर निघतं.
अरे पण खालून खराब होईल असं म्हणते मी, खालून नको पुसत बसू ना, कपडा वगैरे खराब होईल.
कपडा धुवायला टाकू, पण गाडी ती गाडी दिसली पाहिजे. तुझ्यापेक्षा पण भारी माझी गाडी दिसली पाहिजे.
हो. आणि आता संकेत पण आवरून आलेला. संकेतने लय भारी शर्ट बिल्ट घालून आलेला आहे. लग्नाला चालला काय? आ
घातला नव्हता लय दिवसाचा, नवीन घेतल्यापासून म्हणलं घालू आज.
यार माझी प्लाझो आहे ना खालून पूर्ण ओली झाली, चिखलानी भरली. हे बाकीचे आहे ना बिलकुल आवरत नाही, नुसते खुळखुळ खुळखुळ करत बसले घरी. मी बसून घेते गाडीत तोपर्यंत.
तर आता ना आम्ही वहिनीच्या तिथं आलेलो आहे, एकदा त्यांना पिकअप वगैरे करू. बाळाला आहे ना एवढं दूर इथं आलं नसतं म्हणून आम्हीच त्यांच्या घराजवळ आलेलो आहे. आणि मेन म्हणजे यांच्या घराची तिथे इतका प्रॉब्लेम आहे, 5-5 मिनिटाला गाड्या चालूच असतात आणि कोणाच्या गाडीला ब्रेकच नाही इथं. त्याच्यामुळे म्हटलं आपलीच गाडीमध्ये दाबून घेऊ.
आणि आली
या ठिकाणी कल्याणी आलेली बिना आंघोळीची, आंघोळ तरी करायची, नवीन कपडे तरी घालायचे.
कल्याणी आलेली आहे. आंघोळ केली मी, आंघोळ केली तिने. 10 रुपये पार्टीला 10 रुपये आणले तिने पार्टी करायसाठी.
कपडे का बरं जुने घातले मग?
दाखव दाखव, पार्टी करायसाठी 10 रुपये आपल्याला.
दाखव, दे मग मला इकडं.
तिच्याकडून घे, तिच्याकडं बी आहे.
बाबू कोणाला दिले? आजीने दिले वाटतं.
आजीने दिले असेल.
आजीने दिले, आजी पंढरपूरला गेली.
पण कोणाला दिले? आम्हाला का?
मग आता आपल्या सगळे चाललं ना आपण फिरायला, मग आपल्या सर्वांनाच दिलं असेल ना पार्टीसाठी.
मग एक एक रुपयाच कसे?
एक एक रुपयेच कसे आम्ही चालतो, आम्हाला देतो, काही नाही होत.
चालतंय.
छान ड्रेस घातलाय रे ऋषी तू आज, मस्त दिसतोय. हे शर्ट तुला लय सूट झाले एकदम भारी. आणि तू गोरा पण दिसतोय रे, लय गोरा दिसतोय.
आता बॉडी बिडी झाली ना. हा ना, आहेच मी पण थांब थोडा वेळ, 5-10 मिनिटं, एकदा गाडी रुलला लागू दे, बरोबर काळा दिसायला लागेल. आणि किलो भर पावडर लावून आमची माधवी आली. 1 किलो लावलं का बाई?
हा, नाही.
हा मग किती लावलं? हा 10 रुपये दे पार्टीला पैसे.
एवढंस. नाही.
हा मग लागणार आहे पार्टीसाठी, दे पटकन.
बरं, मी चॉकलेट आणखी पण देत नाही.
चॉकलेट देशील का मग?
हा.
बर. आता आई आहे ना बाळाला घेऊन आला. अगो बाई, कसं बघतोय ते. शंभू, शंभू उठली तू? आ ए पिलू, पिलू कुठे जायचं बाय? केस केस आहे त्याच्या डोळ्याजवळ.
हात लावून देतो पण किती बळबळ करतो.
शंभू थांब थांब. शंभू आ कुठे जायचं? का भारी हसतंय ते, लयच गुणाचं आहे गं बाई, लय गुणाचं आहे, लय शांत आहे है ना. हुशार बाळ आहे, हुशार बाळ आहे.
बघ अरे, मी तुझी किती भारी सोय करून ठेवली, एकदम नरम नरम. तिथं बसणार लय इतकं भारी वाटतं ना अरे, रिलॅक्स.
येस.
पाठ बीट बिलकुल खराब व्हायचं काम नाही.
हे बघ ना, ते किती छान बोलतो. चल आपण बोलू त्याला.
अय पैलवान शंभो.
शंभू नीट ना, छोटा आहे ते. शंभू आ काय आहे?
ड्र, ड्र, ब्र, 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 ब्र.
अरे आता दुरून बोलणार आहे, इतकं मस्त हसत होता ना.
हा.
अरे चष्मा मुळे करते ते. हसला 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 हसला.
कल्याणीला असतं ते.
ओय ओय, कल्याण ओळखीची असेल ना.
अय पिल्लू, अडगू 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 अडगू.
काय आहे? हा बघ ना किती छान हसलं तो.
भाऊ सारखंच दिसतंय मम्मी ते सेम.
आम्ही आलेलो आहे देवगडला. रस्त्यातच जाता जाता आम्हाला हा रस्त्यात जे जे लागल ना ते ते देवांचे दर्शन घेऊ आपण.
आपण आहे ना सगळे देवदर्शन करणार आहे, सगळे जेवढे रस्ते ते सगळं फिरायचं. सगळ्याला सुट्ट्या आहेत, सगळे रिलॅक्स आहे.
ते वातावरण पण छान झालंय आज मस्त.
पावसाळा एक मेव सीझन आहे, म्हणजे तुम्ही कधीही निघा घराच्या बाहेर, कुठेही निघा, सगळं वातावरण बाहेर राहतं.
आणि मेन म्हणजे व्हिडिओ पण इतका भारी येतोय ना. ज्याला फिरवायला आणलंय ना तो राहिला होता झोपून, बाकीचेच फिरू लागले नुसते. बाई केस आले ना तोंडावर सारे. एवढं छान वातावरण झालेलं आहे, इतके मस्त फोटो येत होते ना, पण आमच्या संकेतने इतके घाण फोटो घेतले.
तुमचं मागचा
खराब काम केलं का पहिले सांगायचा, व्हिडिओ चांगलं काम केलं तर नंबर.
हा चांगलं कामच करत नाही तू.
हे आपण काढू.
तर आम्ही बाळासाठी ना गाडीमध्ये झोका बांधलेला आहे आणि ते मस्त इतका भारी आनंद घेऊ लागला ना त्या झोक्याचा. तोंडात बोट मस्त इकडे तिकडे बघू लागला.
त्याला किती भारी वाटतं.
मजा आहे ना, आहे ना शंभू?
तो जेव्हा मोठा होईल ना आरोही, त्याला तो ब्लॉग दाखवू आपण, मग त्याला भारी वाटत.
हा तू गाडीत झोपला होता.
आपल्या लहानपणी कोणी व्लॉग नव्हतं घेत, नाही तर आपल्या लहानपणी आपल्याला असं जिवंत दिसलं असतं डोळ्यासमोर. कसं होतं आपण लहानपणी. आपल्या लहानपणीचा तर व्हिडिओ पण नाही ना आपल्या लहानपणीचा एक व्हिडिओ पण नाही म्हटलं.
काय? हा ना, काहीच नाहीये, फक्त फोटो आहे.
माझे फोटो पण नाही राहिले.
<laughs>
आहे ना रे.
परत परत लहान हो, तुझे फोटो काढल मी, लय मोठे ब्लॉग काढून ठेवल.
फोटो नाही येत ते.
तर रस्त्यात जाताना आम्हाला आहे ना खव्याचं दुकान भेटलेलं आहे, म्हणजे तिथे ना ताजा ताजा खवा पेढा वगैरे बनवतोय ना. तर आता आम्ही इथे थांबलोय, आता इथून घेऊ पेढा खवा, काय काय छान लागतं ते.
आया
ऋषी बघ ना ते किती छान बनवताय, चुला किती छान आहे ना.
गुलाबजामुन नको बनवू आपल्याला. I am already cover it.
I am already cover it.
चला, मी नाही बघितलंय, तूच माझा ब्लॉग मध्ये कव्हर करतोय.
अगं you didn't understand.
हा कळालं मला, पण मी तू सांगितलंय तुझ्या ब्लॉग मध्ये हे सांगायचं मला, पण मी म्हटलं माझ्या ब्लॉग मध्ये तू कव्हर करतोय, मला दाखवत नाहीये.
काय काय हा अच्छा दाखव.
इतकं छान मस्त ताजा ताजा दुधाचा खवा आणि ते बनवतायत ना, ते एकदम भारी. तर आता आम्ही आलोय मोठ्या देवी मंदिराच्या तिथे, पण आम्हाला सर्वांना खूप जास्त भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही एक ठिकाण शोधलंय. आता आम्ही इथे मस्तपैकी बसून पहिले फोटो करणार आहे, त्यानंतर मंदिरात जाणार आहे. आणि इथून बघा ना मंदिर किती सुंदर दिसतंय ते. तिथे इथे ना मंदिर आहे. वाव किती छान दिसतंय मंदिर. दिसलं का तुम्हाला मंदिर? दिसलं तुला? तर आम्ही गाडीतून उतरलो, जेवण केलं, आमचं जेवण झालं पण. आणि बाळ बघा ना अजून झोपलेलं आहे. सर्वांचं असं चालू आहे कधी उठतं कधी उठतं, म्हणजे त्यासोबत खेळायचंय सर्वांना, पण ते झोपूनच राहते. आता मस्तपैकी आमचे सर्वांचे जेवण बिवण झालेले आहे. ठेचा बिचा असला लय भारी लागतं जेवण. तुमचं चालू आहे का?
मला दे ना पेढा दे.
चालतं तुमच्या आरमात. आता आम्ही आलोय मोठा देवी मंदिरात दर्शन घेण्यासाठी. सर्व चालले आता, आपण पण चल. किती ऊन आहे रे असं.
हा ना, सकाळी निघताना असं वाटलं यार पाऊस बिऊस येईल मस्त.
हा मस्त थंड वातावरण राहील, पण लय जास्त ऊन आहे, असं दमट वातावरण झाले.
आपण लास्ट टाइम कधी आलो होतो? 2 वर्षापूर्वी है ना?
दोन नाही रे,
दोन दोन
2 वर्षापूर्वी.
हा 2 वर्ष आले ना? हो 2 वर्ष.
हा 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 2 वर्ष झाले आपल्याला येऊन.
मागच्या वर्षी तर आपण शिर्डीच्या तिकडे गेलो होतो.
हा ए पिलू, तुला घेऊन आलोय आम्ही मंदिरात पाय पडायला. ए पिलू कसं झोपलंय बाई ते, उठणारच नाही. फायनली आमचा रुदू उठलेला आहे आता, है ना? शंभू, रुदू, रुद्रांश लय ना मोठे नाव आहे. काही ते जोगवा भरताय इथंच मंदिर तर तिकडे आहे ना?
आधी इथेच ठेवाला. तिथे किती वेळ येऊन येऊन ते.
हो का? आता एकदम मस्त पैकी दर्शन झालेले आहे आणि मंदिरामध्ये व्हिडिओ फोटो अलाउड नव्हते म्हणून तिथे आम्ही शूट वगैरे नाही केले.
आरोही मॅडमचं चालू आहे या ठिकाणी ब्लॉग
आता या साईडला आलेलो आहे. इथून इतका छान व्ह्यू दिसतो ना, एकदम मस्त डोंगरांचा वगैरे व्ह्यू आहे, एकदम भारी. दिसतंय का?
काय
दिसतंय का तिकडं?
दिसतंय ना.
हे बघ ती कशावर चढली.
तुला अंगावर येतं ते दाखव.
आणि आम्ही इथं सगळे बसलेले आणि हर्षदच हरवला.
मग त्यांनी फोन कोणाच्या फोनून केला तर?
पोलीसवाल्याची केलं वाटतं.
तिथे पोलीसवाल्या जवळ गेला, मी हरवलो.
काय येड आहे, पण कस काय सुटलं ते?
बस सारखे त्याला इकडे.
हा तुमच्या सोबत होता ना तो तर.
आपल्याला आठवण पण नाही, ते बावळं गेलं कुठे काय माहिती.
म्हणत नव्हती का हर्षद दादा तिकडे गेला?
अगं तू म्हणत होती तिकडे गेला, पण मला वाटलं तो इथं आहे.
हर्षद हरवला भो.
हर्षद हरवलाय आणि आता संकेत शोधायला गेलाय. आता मी हरवतो, मला शोधायला कल्याणी पाठवा. कल्याणी आलो, कल्याणी ये सगळे शेवटी काही फायनली हर्षद त्या ठिकाणी भेटलेला आहे.
मग ऋतू येईन तुम्हाला शोधायला.
कुठे गेला तर काय माहिती, बावळ्यासारखं इकडे तिकडे पळायचं कशाला, पण मी म्हणतो एका ठिकाणी बसलायचं, सोबत राहायचं.
तो फॅन समोर उभं राहिला आणि तुम्ही चालले आले
नाही तो चालला आला, आम्ही तिथंच होतो. विचार त्याला. आलं ग आता लाडायला काय झालं, शापल लाडा पण तुझं.
सोडून गेला असतं काय मग?
हा रडायला काय आलं पण या बायला कसा आळस येतोय.
गाडी तर माहिती होती ना तुला कुठे लावलेली, तिथे आहे इथं.
ए घाबरलं ते, घाबरलं.
कान फुक मम्मी त्याचे.
हा ना, इकडे पळा.
छोटू बाळा इकडे.
तू इकडे जाताना वातावरण लय भारी आहे आता बघ, मस्त आहे एकदम.
किती छान रस्ता आहे मस्त.
रोड अजून लय पुढं तर लय भारी आहे. नागमोडी वळण आहे पूर्ण.
आणि डोंगरा डांगरातून आहे हा सगळे रस्ते मस्त.
पूर्ण डोंगरातून रस्ता आता आता पूर्ण डोंगरातून.
हा, त्यामुळे भारी वाटतं. घोडा दिसलाय ना, बसायचा कर कोणाला?
तूच बाई एक काम कर, उतर गाडीच्या खाली बैस आणि तिथं घेऊन ये त्या गाड्याला.
हा नाही रे, यांना मोकळं पाहिजे होती ना, बाहेरची हवा कोणाला खायची होती?
फोटो बिटो काढायचा तुम्हाला घोडा.
पटकन या.
आणि चिल्लर पार्टी बघा ना, हर्षद कल्याणी सगळे काचेच्या बाहेर निघालेले.
त्यांचे मुनके बाहेर आहेत, बाकीच दिसतंय त्यांचं.
जांदू घ्या.
तर आता आम्ही आलेलो आहे तारकेश्वर गडाला. आता आम्ही इथे पाया पडणार आहे. आमचं बाळ पण पाया पडणार आहे.
अरे ते घंटा वाजून बघ ना मंदिराचा.
किती मोठा आहे तो.
ए चल ना.
बस.
चल इकडे ये ना, इकडे बघ ना किती छान फुलं लागलेले. कसले हे?
मोगरा.
मोगराच आहे ना, जुई आहे.
हा म्हणलं ना मी जुई.
वरती मोगरा आहे इथे.
मोगरा.
हा
काय ते आम्ही घेऊ काढ्या आता.
जुई आहे. तर आता आमचा हृदय ना पाया पडतोय. पाया पड बाई.
म्हणा. इको होतोय आवाज, असा घुमतोय. म्हणा तुम भी बोलो. चलो चलो.
तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय प्रसाद घेण्यासाठी, कारण की इथे प्रसाद वाटप चालू होतं. त्या बाबांनी आम्हाला पहिलेच आवाज दिला होता, पण आम्ही एकदा दर्शन करून आलो आणि आता चाललोय प्रसाद घ्यायला. खायला मस्त बाजरीची भाकरी आणि भाजी आहे, किती छान आहे ना. जेवण झाले, सर्वांनी अर्धी अर्धी भाकरी आणली आहे ना.
एक एक खाल्ली सगळ्यांना. बाबा म्हणे ना एक एक खाणारी.
एवढे जेवण करून पण खाल्ल्या. इतकं भारी होतं, टेस्टी लागत होतं मस्त. आणि ते बाबा आहे ना इथं बसलेले आणि इथून असे जे पण येत आहेत ना भाविक, त्यांना आवाज देत आहे आणि त्यांना खाऊ घालताय. जेवला का हर्षद?
हो, पोटभर जेवण झालं, आता झोप येईल. आणि पाणी पण इतकं भारी आहे ना, थंड आहे आणि चवदार पाणी आहे.
हा मस्त लागतंय.
आमचे ना आता इथं दर्शन झाले तारकेश्वर गडावर. पोर आहे ना इकडे येताना पण गाडीच्या बाहेर निघाले होते ना, आणि जाताना पण गाडीच्या बाहेर निघालेले सगळे सगळे. कायच मजा येते त्यांना काय माहिती.
आता आम्ही आलोय कानिपनाथाच्या मंदिरात. इकडे मंदिर आहे. आम्ही एकदा गाडी पार्क करून घेतलेली आहे. आता चाललोय आम्ही मंदिरात. काय हो, अरे गाडी ती इकडे लावली, इकडे लावणार होते ना ते, पण गाडी आमची तिकडे लावलेली.
गाडी गेली ती, गाडी गेली तिकडे.
आणि पाऊस पण थोडा थोडा स्टार्ट झालाय ना, त्यामुळे बाळाचा हे दुपट्टा पण घेतलाय आम्ही.
बाळ उठलं.
ऋषी, पायऱ्या चढताना काही वाटत नाही, पण हा जो चढ आहे ना तिच्यावरून दम लागतोय ना.
माझ्या आधीच पाय दुखताय, त्याच्यामुळे मला जास्त जाणवतंय.
आणि मला आज करमू नाही लागलं रे.
कस काय
संकेतला शांत शांत आहे आज म्हणून.
भांडण मग.
थांब, आता मंदिरातून पाया पडून आलं ना मग भांडतो. आमचं दर्शन वगैरे झालं आणि एवढा जोरात पाऊस सुरू झालाय ना इथे. आणि बघा ना, या गडावर आहे ना पाऊस पडतोय, त्या समोरच्या गडावर आभाळ आलेलं आहे आणि इकडं तर डायरेक्ट ऊन आलेलं आहे.
आणि आम्ही त्या गडावरून आलो.
हा कोणता तो ना, आम्ही पहिले तिथं गेलो होतो, तिथून इथं आलोय. अँड गाईज, इथे ना महादेवाचं मंदिर आहे आणि ते एकदम खाली उतरून जायचंय. एवढीशी जी जागा आहे ना याच्यातून खाली उतरायचंय आणि तिथं मंदिर आहे. आता आम्ही मध्ये आलेलो आहे, आता एकदा दर्शन करून घेऊयात. इतकं सुंदर मंदिर आहे ना, एकदम छोटंसं.
आणि असं गुफेत आहे खाली.
हा खूप सुंदर आहे. मंदिरातून जाऊन आलेलं, एवढं सुंदर मंदिर आहे ना ते, एकदम भारी आहे, मस्त आहे, खूप भारी आहे.
तू पहिल्यांदा आली ना?
हा, मला भीती वाटत होती पण एकदम सुंदर आहे.
पण खाली जाऊन आलं हिंमत येते की सोपं आहे.
हा, जे कानिफनाथ महाराज आहे ना त्यांचा जन्म हत्तीच्या कानातून झालेला आहे. तर त्याचा जो दृश्य आहे ना तो इथे हुबेहूब तसाचा तसा मांडलेला आहे. ते इतकं छान वाटतं ना बघायला, एकदम मस्त, एकदम रिअल सारखं केलेलं आहे. आणि हा जो पॉइंट आहे ना इथे मस्त इतकी छान गारगार हवा लागते ना, इतकं भारी वाटतं, असं वाटतं इथे मस्त छान थोडा वेळ बसावं.
आमचं दर्शन वगैरे झालंय. बाळ आतापर्यंत रडलं नाही आणि आता रडतंय. का बरं वहिनी, चिमटा काढला काय? पाठी मागे ना चिल्लर पार्टीला गोंधळ घालत होती. मग आरोही काय म्हंटली, तुमच्या तिघांमध्ये जो बोलेल तो गाढव. चुपत बसलेलं गे.
इतके आरडू लागले कानापाशी जोर जोरात.
ते डुग्गू पाय कसं बघतोय.
तू बोल बाळा, तू बोल.
नंबर एक गाढव कोण आहे?
हा, हे असं करेल तो पण गाढव.
माधवी गाढव घोषित करू का?
हा, कोण आहे गाढव?
माधवी.
I'm falling fast, sitting here praying that this night's.